जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. गडकिल्ले संवर्धन प्रतिष्ठान, महाराष्ट्र राज्य सादर करीत आहोत शिवसाम्राज्याचे दिनविशेष. 19 एप्रिल इसवी सन 1673, छत्रपती शिवाजी महाराजांची हुबळीवर स्वारी. अली आदिलशहा 24 नोव्हेंबर 1672 रोजी मरण पावला. त्याचा 7 वर्षाचा मुलगा सिकंदर आदिलशहा गादीवर आला. तेव्हा विजापूरचा सरदार रुस्तम जमाने याने त्याच वर्षी बंड केले. विजापूरच्या अंतर्गत गोंधळाचा फायदा घेऊन महाराजांनी विजापूर राज्यावर 1673मध्ये आक्रमण केले. 19 एप्रिल 1680, पन्हाळगडावर असंख्य सैन्याची छत्रपती संभाजी महाराजांकडे धाव. महाराजांच्या निधनाची बातमी गुप्त ठेवण्याचा आटोकाट प्रयत्न केला असला तरी इतकी संवेदनशील बातमी गुप्त राहणे शक्यच नव्हते. शंभूराजांचे खरे खाते प्रबळच होते. त्यामुळे कर्णोपकर्णी ही बातमी शंभूराजेंना समजली. इतकेच नव्हे तर मृत्यूसमयी महाराजांच्या जवळ फारशी मातबर असामी नसून महाराजांचे अंतिम संस्कार साबाजी भोसले यांच्याकडून केल्याचेही कळले. महाराजांच्या महानिर्वाणाच्या बातमीनंतर शंभूराजेंना अतीव दुःख झाले, त्याची कल्पना फक्त तो काळ करू शकतो. शंभूराजेंनी किल्ले पन्हाळ्यावरच महाराजांचे श्राद्ध आटोपले आणि शंभूराजेंना दुसरी बातमी समजली की प्रधान मंडळातील काही जणांनी राजारामराजेंना गादीवर बसवून कारभार करण्याचा निर्णय घेतला आहे. मात्र प्रजेमध्ये आणि सैन्यामध्ये शंभूराजे प्रचंड लोकप्रिय असून निसर्ग न्यायानुसार महाराजांच्या नंतर राजगादीवर शंभूराजेंचाच हक्क असल्याने किल्ले पन्हाळ्यावरचे असंख्य सैन्य शंभूराजेंकडे धाव घेत होते. आता शंभूराजेंनी आपला हक्क प्रस्थापित करण्यासाठी योग्य ती पावले टाकली. 19 एप्रिल इसवी सन 1736, मराठे सरदारांचे एकोपा नसल्यामुळे जंजिराच्या सिद्दीचा पाडव लांबणीवर पडला. त्यामुळे चिपळूणमधील ब्रह्मोत्तर स्वामींचे हबशास जिंकण्याचे टुमणे छत्रपती शाहू महाराजांस सतत जाचू लागले. गोवळकोट आणि अंजनवेल काबीज केल्याशिवाय सिद्दी सात शरण येणार नाही व चिपळूणच्या परशुराम क्षेत्राची झालेली हानी भरून येणार नाही हे शाहू महाराजांस ठाऊक होते. पण शाहू छत्रपतींच्या हुकुमाने संभाजी आंग्रे यांना जंजिराच्या मोहीम तशीच चालू ठेवली. दरम्यान सिद्दी सातास फितविण्याचाही उपक्रम शाहू छत्रपती व स्वामी यांनी आपापल्यापरी चालविला. पण संभाजी व मानाजी आंग्रे या आंग्रे बंधूंच्या तंट्यामुळे जंजिरावरील मोहिमेचा परिणाम निष्फल होता.
शाहू छत्रपतींनी उदाजी पवार व पिलाजी जाधव यास कोकणात पाठवले. पिलाजींनी बाणकोट फत्ते करून पुढे गोवळकोट व अंजनवेलवर चाल केली. आक्रमणास आळा घालण्याचा सिद्दी सातने चंग बांधला. त्याचा बंदोबस्त करण्यासाठी चिमाजी आप्पास मुद्दाम शाहू छत्रपतींनी कोकणात पाठवले. मानाजी आगऱ्यांनी चिमाजीस साथ दिली. चिमाजी 20 मार्च 1736 रोजी कोकणात गेले. रेवासनाजी कामार्ले तर्फ श्रीगाव येथे सिद्दीची व मराठ्यांची लढाई झाली. तिथं सिद्दीचे 1300 व मराठ्यांचे 800 लोक पडले. सिद्दी सात स्वतः कामास आला. राज्य घेईन नाहीतर मरून जाईन अशा निकाराने सिद्दी सात लढला. त्यास पळून जाण्याची संधी दिली असता त्याने तसे न करता तो लढला व समरांगणी पडला. उंदेरीचा किल्लेदार सिद्दी याकूबही वरील लढाईत मारला गेला. या विजयाने मराठा मंडळास मोठा आनंद झाला. हबशांचे दोन प्रबळ सरदार पडल्यामुळे दुसऱ्या पक्षाचा प्रमुख सिद्दी रहमान याने पेशव्यांशी पूर्वीही तह कायम करून युद्ध थांबविले. अंजनवेल व गोवळकोट ही स्थळे तूर्त हबशांकडे राहिली. पैकी अंजनवेल तुळाजी आगऱ्यांनी 23 जनवरी 1745 रोजी काबीज केली व लगेच गोवळकोटही घेतले. परशुराम क्षेत्राजवळचा हा किल्ला कब्जात आलेला पाहण्याचे भाग्य ब्रह्माद्रस्वामीस लाभले. 19 एप्रिल इसवी सन 1797 रायगडावरील शिवछत्रपतींच्या सिंहासनास गलेफ तयार केला. छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक ही रायगडाच्या इतिहासातील सर्वात महत्त्वाची आणि गौरवशाली घटना आणि शिवछत्रपतींच्या तख्ताची म्हणजे सिंहासनाची जागा ही रायगडावरील सर्वात महत्त्वाची आणि पूजनीय जागा. दिनांक 6 जून 1674 रोजी रायगडावर महाराज सिंहासनाधीश्वर झाले. पुढे इसवी सन 1689 मध्ये रायगड मोगलांच्या ताब्यात गेले. नंतर 1733 मध्ये रायगडावर श्रीपतराव पंतप्रतिनिधींच्या करवी छत्रपती शाहू महाराजांकडे आला. तेव्हापासून रायगडावरील सिंहासनाची व्यवस्था चालू झाली. इसवी सन 1735 पासून 1772 पर्यंत रायगड तालुका हुजूरचा प्रदेश होता. शत्रूने स्वारी केल्यावर त्याचे संरक्षण करण्याची जबाबदारी पेशव्यांची होती. पण कारभारी नेमणे, तालुक्याचे जमाखर्च पाहणे वगैरे गोष्टींबाबत पेशव्यास अधिकार नव्हता. शाहू महाराजांनी तालुक्याचा कारभार यशवंत महादेव यांकडे दिला होता. छत्रपतींची राजधानी रायगडाहून हलल्यामुळे रायगडाचे राजकीय महत्त्व कमी झाले होते. मात्र तरीही रायगडाची व्यवस्था अत्यंत चांगल्या प्रकारे ठरवलेली होती. शिवकालीन दप्तरातील अनेक तत्कालीन कागदपत्रे याची पुष्टी देतात. या कागदपत्रांत शिवछत्रपतींचा सिंहासनाची जी व्यवस्था आढळते ती कौतुकास्पद आणि जाणून घेण्यासारखीच आहे.
इसवी सन 1773 मध्ये पेशव्यांनी सिंहासनाबाबत काही गोष्टी आणि रिवाज कायमचे ठरवून घेतले. सिंहासनास चार खांब होते. सिंहासन गजनी, किनखाप, ताफता अशा बहुमूल्य कापडाने आच्छादिले जात असे. 16 मार्च 1773 रोजी सिंहासनाचा कापडाचा खर्चाचा हिशेब उपलब्ध आहे. एकूण 1608 रुपयांचे कापड, 228 रुपये गजनी, 220 रुपये ताफ्ता, 812 रुपये किनखाप, 16 रुपये खारवे आणि 332 रुपयाची मखमल असे प्रकारचे खर्ची पडले. सिंहासनाच्या बैठकीचा भाग व तलावाचा भाग यास कापडण्यासाठी हा खर्च पडला. खर्चास सरकारी मंजुरी मिळत असे. त्यानंतर 12 वर्षांनी हा सगळा वस्त्रसंभार जीर्ण झाल्यामुळे इसवी 1786 87मध्ये पुन्हा त्याच स्वरूपाचा खर्च झाला. नंतर 19 एप्रिल 1797 रोजी पुन्हा सिंहासनाचा गलेफ तयार केला. यावेळी सिंहासनाच्या खांबास लाल मखमल वापरली होती. इसवी सन 1797 मध्ये सिंहासनास 2738 रुपयांचे कापड खर्ची पडले. या कापडाचा तपशील असा: 1398 रुपयाचे किनखाप, 538 रुपये गजनी, 208 रुपये ताफ्ता, 25 रुपये खारवा व 570 रुपयाची मखमल. हे कापड किती लांबी रुंदीचे लागले हेही गजावर दिले असल्यामुळे त्यावरून सिंहासनाची लांबी रुंदी आजमावता येते आणि ती आज सिंहासन म्हणून असल्याचे स्थलाच्या मोजमापाशी जमते. सिंहासनाच्या व्यवस्थेचा आणखी विशेष म्हणजे सिंहासनासमोर दरवर्षी कीर्तन होत असे. हे कीर्तन करण्याचे काम बिरवाडीच्या योगी घराण्याचे वंशपरंपरागत होते. या कीर्तनास जमीन इनाम दिली होती. हे कीर्तन प्रतिवर्षी निरनिराळ्या तिथीस होत असे. उदाहरणार्थ जन्माष्टमीचा उत्सव सिंहासनाजवळ होई. इसवी सन 1778 मध्ये या उत्सवास 15 रुपये खर्च आला. या उत्सवास गोरेगावकर हरिदास बोलवीत. त्यास 5 रुपये बिदागी मिळे. सिंहासनाजवळ केवळ सिंहासनाचाच म्हणून नगरखाना इसवी सन 1797 पासून नाना फडणीसांनी सुरू केला. ह्यासंबंधी उल्लेख राव बालाजी जनार्दन फडणीस महाडास आले. तेथून किल्ला पाहण्यास आले ते समयी शिवाजी महाराजांचे तख्ताजवळ नागरखाना ठेवावयाची परवानगी सांगितली. त्यावरून सन सवा तिसैनापासून ठेविला. सन सवा तिसैन म्हणजे शके 1718, इसवी सन 1797. या नागरखान्याच्या खर्चाची वार्षिक नेमणूक 1300 रुपये असे.
नाना फडणीसांनी सिंहासनासमोर नागरखाना ठेवण्याची जी खास व कायमची व्यवस्था केली ती स्वरूप पुढीलप्रमाणे. 2 सुरनाजी, 1 तुतारजी, 2 कर्नाजी, 2 दमामजी, 1 डफगर, 1 झांजवाला, 2 घड्याळजी, 3 नागरजी व पेलेदार, 1 नागरे करणारा इतकी माणसे कायम नेमली. इसवी सन 1807 व 8 मध्ये त्यांचे वार्षिक वेतन 1200 रुपये इतके होते. तख्तापुढे सिंहासनाचा म्हणून स्वतंत्र चौघडा होता व तो ठराविक वेळी गरजत असे. तख्तापुढे दरवर्षी एक बकरे बळी म्हणून दिले जाई. सिंहासनाजवळ राजहुडा होता व तेथे स्वतंत्र पहारा असे. सिंहासनाच्या चौथऱ्याची जपणूक एखाद्या देवताप्रमाणे होत होती. अशा प्रकारे एखाद्या जागृत व तेजस्वी देवस्थानाप्रमाणे रायगडावरील शिवछत्रपतींच्या राजसिंहासनाची व्यवस्था उत्तर पेशवाईत ठेवली गेली होती.